भाटेगाव येथील बालाजी पेट्रोल पंपावर खराब पेट्रोल मिळत असल्याची वाहन मालकांची तक्रार. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पेट्रोल पंपाची चौकशी करून शुद्ध पेट्रोल विक्री करण्याची मागणी. कळमनुरी तालुक्यातील भाटेगाव येथील बालाजी पेट्रोल पंपावर कलर बदलून पेट्रोल आणि पाणी मिक्स पेट्रोल मिळत असल्याने अनेकांची वाहने खराब होऊन वाहन मालकास आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याचं वाहन मालकांमध्ये बोललं जात आहे. भाटेगाव येथील राज्य महामार्गावर असलेल्या बालाजी पेट्रोल पंप हा अनेक कारणाने प्रसिद्ध होत आहे. उदाहरण, पाणी मिक्स पेट्रोल, मीटरमध्ये खोडाखोड खाडाखोड करणे, वाहनांना हवा व पाणी उपलब्ध नसणे. आता तर कलर मिक्स पेट्रोल येत असल्याने वाहन मालक पेट्रोल टाकण्यास पाठ फिरवत आहेत. त्याचबरोबर या पेट्रोल पंपावरून डोंगरकडा, जवळा, पांचाळ, रेडगाव, वडगाव आदी भागांमध्ये अवैधरित्या पेट्रोल पार्सल केले जाते. स्फोटक पदार्थ बाळगणे व पार्सल करणे बंदी असताना सुद्धा पेट्रोल पंपावरून कॅनमध्ये बॉटल पेट्रोल, डिझेल उघड उघड दिलं जात आहे. येथील पेट्रोल पंप चालक कोणालाही न जुमानता सर्वांना खिशात ठेवतो अशी भाषा करून एरिया मॅनेजर असो की कोणीही असो, त्यास मी जुमानत नाही, तुम्हाला काय करायचे ते करा या शब्दात बोलून दाखवून सुद्धा राजरोसपणे पेट्रोलमध्ये मिक्सिंग करून सर्रास पेट्रोल विक्री करीत असल्यामुळे या पेट्रोल चालकास कोणाचे अभय मिळत आहे हे कळायला मार्ग नाही आणि मार्ग दिसून येत नाहीये. आमच्या प्रतिनिधीने एरिया मॅनेजरची अनेक वेळा संपर्क साधला असता एरिया मॅनेजरही उडवा उडवीची उत्तरे देत आहेत. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येथील पेट्रोल पंपावर चौकशी करून पेट्रोल पंप चालक यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी परिसरातील वाहन मालकातून केली जात आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.